निमगावच्या जन्मभूमीत माजी मंत्री डॉक्टर बळीराम हिरे यांचा पुतळा होणं ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांच्या पिढ्यानपिढ्यांसाठी समाजसेवेचा अनोखा मापदंड सदैव प्रेरणादायी राहील, असे उद्गार नाशिक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मधुकर शिवराम हिरे यांनी काढले. राज्याचे माजी शिक्षण, आरोग्य, ऊर्जा अशी विविध कॅबिनेट मंत्रीपदे भूषविलेले जिल्ह्याचे लाडके लोकनेते डॉक्टर बळीराम हिरे यांच्या पुतळ्याचे अनावरण मधुकर हिरे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित भव्य सोहळ्यात ते बोलत होते. मधुकर हिरे म्हणाले, राजकीय वैचारिकता, मतभिन्नता असूनही त्यांनी सदैव सर्वांशी स्नेह जपले. आपल्या वैद्यकीय सेवेपासून तर समाजसेवेच्या कार्यकर्तृत्वामुळे ते सर्वांचे पप्पा झाले. त्यांनी जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर विधायक विकासाभिमुख कार्य केले. त्यामुळेच ते मुख्यमंत्री पदापर्यंतच्या चर्चेत आले. मी पंचायत समितीत विरोधी पक्षाचा एकमेव सदस्य असताना केवळ त्यांच्या पाठबळामुळे सभापती होऊ शकलो होतो, असे सांगत त्यांनी अनेक भावनिक आठवणींना उजाळा दिला. नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांनीही आपल्या भाषणात डॉक्टर हिरे यांच्या लोकाभिमुख कार्याच्या स्मृतींना उजाळा दिला. भाजपचे नेते प्रसाद हिरे यांनी आपल्या वडिलांवर भरभरून प्रेम करणाऱ्या जनतेचा हा इतका मोठा प्रतिसाद बघून आपण भारावून गेल्याचे सांगत शेतीची कामं असतानाही उपस्थित राहिलेल्या महिलांसह सर्वांनाच धन्यवाद दिले. निमगाव आणि परिसराला नाक्यासाक्या धरणाची मुहूर्तमेढ डॉक्टर हिरे यांनी केल्याचे व पुष्पाताई हिरेंनी ते पूर्णत्वास नेल्याची आठवण करून देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या परिसराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी दिली. डॉक्टर साहेबांचे जन्मभूमीवर प्रेम असल्याने अनेकांना उद्योग वा नोकरीच्या माध्यमातून रोजगार मिळवून दिला. या भागातील वीज, पाणी, आरोग्य, लघु प्रकल्प, पाझर तलाव या कामांना गती दिली. पुतळ्यासाठी ग्रामपंचायतीने उद्यानासाठी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. गिरणा डॅमचे पाणी बोगद्याद्वारे आणण्याचे अपूर्ण कार्य पूर्ण करण्यासाठी जनतेने साथ द्यावी, असे आवाहन भाजपाचे नेते प्रसाद हिरे यांनी केले. आरोग्यदूत ते लोकाभिमुख समाजसेवक हा प्रेरणादायी प्रवास सुविख्यात प्रवचनकार हभप किरणमाऊली पगार यांनी आपल्या मनोगतातून सादर केला. गोविंदराव अहिरे यांचेही यावेळी भाषण झाले. याप्रसंगी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र भोसले, जिल्हा बँकेच्या माजी चेअरमन डॉक्टर सुचेता बच्छाव, इंदिरा महिला बँकेच्या संचालिका गीतांजली हिरे, तज्ज्ञ संचालिका प्रांजली हिरे, युवा नेते प्रणव हिरे, धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्षा धरती देवरे, मामको बँकेचे संचालक नरेंद्र सोनवणे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, लकी गिल, राकॉंगचे तालुकाध्यक्ष संदीप पवार, कृबाचे माजी उपसभापती सुनील देवरे, माजी उपमहापौर निलेश आळेर, मविप्रचे संचालक ॲडव्होकेट आर के बच्छाव, माजी जिल्हापद सदस्य अरुण देवरे, बंडू पगार, कमलेश निकम, जे पी बच्छाव, सुभाष पाटील, काशीनाथ पवार, अरुण माऊली पाटील, दादाजी बंडू सूर्यवंशी, दीपक अहिरे, भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय हिरे, डॉक्टर शोधन गोंडकर, साहेबराव हिरे, दादाजी हिरे, भाजप मंडळ अध्यक्ष शिवाजी काळे, धर्मा जाधव, वाय के खैरनार, निमगाव ग्रामपंचायतीचा सरपंच जयश्री बागुल आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण माऊली पगार यांनी तर कुसुम हिरे व वृषाली कदम यांनी सूत्रसंचालन केले. मालेगाव तालुक्यातील जनतेने या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद दिला. निमगाव ग्रामपंचायतीचे मल्टीपर्पज सोसायटी, विकास सोसायटीचे सदस्य आणि पुतळा अनावरण सोहळा समितीच्या सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले.
माझे तीर्थरूप डॉक्टर बळीराम हिरे यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय मधुकर बापू हिरे, माझे मित्र आणि जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, मालेगाव मर्चंटचे विद्यमान चेअरमन राजेंद्रजी भोसले साहेब, जिल्हा बँकेच्या माजी चेअरमन सौभाग्यवती डॉक्टर सुचेतामाई बच्छाव, डॉक्टर शोधन गोंदकर, दीपक अहिरे, नरेंद्रजी सोनवणे, प्रणवदादा हिरे, प्रांजली हिरे, वकील संघाचे माजी अध्यक्ष आणि मराठा विद्या प्रसारक समाजाचे विद्यमान संचालक माझे सहकारी मित्र आर के अण्णा बच्छाव, मंचावर असलेले बंडू पगार, सुभाषदादा सूर्यवंशी, बसलेले या तालुक्यातून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व बंधू, शेतकरी मित्र आणि केव्हापासून म्हणजे जवळपास एक दीड वाजेपासून आता चार सव्वा चार झाले आहेत इथे तिष्ठत बसलेल्या माझ्या आया बहिणींना, खरं तर आजच्या कार्यक्रमाची शोभा ही तुमच्यामुळे आहे. खरं ते बघा, पुरुषांपेक्षा महिलांची उपस्थिती जास्त आहे. म्हणजे खरी करुणा, खरं प्रेम, खरी आपुलकी ही आपुलकी राहतच नाही पुरुषाला, ही बायकांनाच असते. आणि किती वेळ झाला तरी अजिबात नाही, कुचकुच नाही, कटकट नाही, टकटक नाही. आणि काय या महिला वर्गाची तारीफ करावी? तरी तारीफ करत करत मित्रांनो, माझ्या वडिलांच्या या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी आपल्या सर्वांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. नुकताच पार पडला धान्याचा रास पडणार आहे, त्याही शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. चालू आहे शेतीची, म्हणजे पाणी पिवायला बी उसत नाही कोणी. हा, अक्षरशः लोक कधी आवरू मका आणि कवळ ते उळत खराब झालं, नवीन कवळ लावून कधी लागवड करू. आणि त्यात शेतीमालाचे भाव हे म्हणावे तसे चांगले नाहीत, ही वस्तुस्थिती आपण सर्वांनी मान्य केली पाहिजे. आणि अशाही परिस्थितीत तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो की तुम्ही इथे आल्यानं या कार्यक्रमाची शोभा वाढली, कार्यक्रम यशस्वी झाला. माझ्या वडिलांनी समाजासाठी आयुष्यभर काम केलं. शेवटचा कार्यक्रम मला वाटतं गुगुळवाडला झाला आणि त्या कार्यक्रमात काहीतरी एप्रिल मेचा महिना होता आणि भयंकर ऊन लागलं. आणि तिथून कुठं राजू आहे का आरडी का आरडी सरपंच होता का त्याची बाई सरपंच होती मला आठवत नाही. आणि त्या त्या दिवशी तब्येत बिघडली आणि दोन चार दिवसातच पप्पांचं देहावसान झालं. मी खास करून आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या वडिलांनी मतदारसंघात ते लोकप्रतिनिधी असल्यामुळे काम केलं हे नाकारून चालणार नाही. प्रचंड काम केलं, तुफान काम केलं. अगदी दाभाडीमध्ये अशी परिस्थिती होती, मधु, अशी परिस्थिती होती की उभ्या दाभाडीत एकही ग्रॅज्युएट शिल्लक नव्हता ज्याला नोकरी नव्हती. परंतु निमगावमध्ये मी सुनीलजी डिकले, डॉक्टर सुनीलजी डिकले माझे मित्र आणि मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष यांचा स्वागत करतो. आणि मित्र हो, मतदारसंघाची कामं केली कारण मतदारसंघाचं आपण उत्तरदायित्व देऊ लागतो या भावनेने कामं केली. आरोग्य सेवा तर केलीच, प्रचंड केली, पण त्याही पेक्षा त्यांनी त्यांच्या जन्मभूमीवरती इतकं प्रेम केलं की अगणित माणसं अगणित माणसं ही सरकारी नोकरीमध्ये लागली. इथे निमगावची किती मुलं लागली असेल बापू तरी माझ्याशी सांगू शकतील. तुफान म्हणजे जिथे ज्या कुटुंबामध्ये तरुण मुलगा होता तो सरकारी नोकरीत लावला, संस्थेमध्ये लावलेच, पण ते संस्थेमध्ये मोजके लावले, त्याच्या दस नाही शंभर पट जास्त लोक सरकारी नोकरीत लागले. आणि त्यामुळं या परिसराचं आपल्याला मतं मागायची नाही, अपेक्षा नाही, पण आपलं गाव आहे, आपली जन्मभूमी, आपली कर्मभूमी आहे, ही जाणीव ठेवून इथे पप्पांनी ह्या गावासाठी, या परिसरासाठी काम केलं. त्यांच्या कामाचे अनेक किस्से मी लोकांमध्ये जातो, ऐकत असतो. विविध रूपाने ही जी निमगावची पिण्याच्या पाण्याची जी योजना झाली, पुष्पाताईंच्या काळात कंप्लीट झाली, पण योजना चालू केली पप्पांनी. ही पन्नास खेड्याची जी योजना होती ती चालू केली पप्पा मंत्री असताना, आणि त्याच्यानंतर पुष्पाताई आमदार झाल्या. उद्घाटन पुष्पाताईंच्या काळात झालं, पण योजना चालू केली पप्पांनी, अनेक कामं केली. नागासाक्याचं धरणाचं काम हे सुरू केलं, अनेक छोटी मोठी पाझर तलाव, धरणं या काळात इथे बांधण्यात आली. आणि सॉइल कॉन्झर्वेशनची तर इतकी कामं झाली की त्याचा काही हिशोब नाही. पप्पांनी मला एक गोष्ट सांगितली होती निमगाव परिसरासाठी की हे जळगावच्या पाशी एक रिज आहे, म्हणजे रिज म्हणजे डोंगर आहे, आणि ह्या ह्या डोंगराला जर दरी पाडली किंवा बोगदा केला तर चनकापूरचं पाणी हे थेट निमगावपर्यंत येऊ शकेल. त्यासाठी स्वतःकडे कुठली सत्ता नसताना वारंवार शिष्टमंडळ ही त्या त्या खात्याच्या पाटबंधारे खात्याच्या मंत्र्यांकडे घेऊन जात होतो. त्या शिष्टमंडळांमध्ये काही वेळेस मधुबापूही बरोबर होते, परंतु दुर्दैवाला सत्तेपुढे शहाणपण नसताना त्यामुळे ती योजना पुरी होऊ शकली नाही. पण भविष्यात माझ्या मागे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची ताकद आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की भविष्यात आपण ही योजना पुरी करू आणि या निमगावच्या खोऱ्यामध्ये गिरणेचं पाणी आणू आणि हा परिसर सुजलाम सुफलाम कसा होईल हा प्रयत्न भविष्यात करू. माझ्या वडिलांच्या स्वप्नाला पूर्तता आणू आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज ह्या पुतळ्याचं अनावरण झालं. त्याचं श्रेय हे जसं निमगावकरांचं आहे तर खास श्रेय हे माननीय मधुकर बापू यांचं आहे. त्यांनी त्यांनी जागा नियोजित त्यांनीच केली. हे जे डॉक्टर बळीराम हिरे उद्यान आहे याची जागा मधुबापूंनी निश्चित केली आणि ह्याच ठिकाणी पुतळा झाला पाहिजे. पुतळ्यासाठी अनेक प्रस्ताव होते, अनेक जागा होत्या, पण बापूंनी सांगितले इथे झाला पाहिजे, कारण हे ठिकाण गावचं नाक आहे. सडकेवरून येता जाताना पपांच्या पुतळ्याचं दर्शन हे सर्वांना होईल. अतिशय दूरगामी दूरदृष्टी विचार मधुबापूंनी केला आणि ही जागा उपलब्ध करून दिली ग्रामपंचायतच्या मार्फत. त्याबद्दल मधुबापूंचे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे त्यावेळेच्या आजच्याही सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. हा पुतळा करणारे शिल्पकार श्रीयुत चिचकर यांचंही मुंबईचे आहेत ते, आणि हा पुतळा तयार करण्यामागे बरीच मेहनत, पुतळा करणं सोपं नाही, ज्याने केलं आहे त्याला समजतं. पुतळा करणं फार अवघड काम आहे. पुतळ्यात साधर्म्य भाव आला पाहिजे, म्हणजे आपण व्यक्ती जशी बघितली तशी ती पुतळ्यात उतरली पाहिजे. पुतळा असं म्हणतात की तरल असला पाहिजे, म्हणजे जिवंत असला पाहिजे, तो जिवंतपणा आला पाहिजे, ते भाव आले पाहिजे. तो पुतळ्याकडे बघितल्यावरती ते ते ती व्यक्ती आता तिथे आहे, ही या या ब्रॉन्झमध्ये या तांबड्यात ही व्यक्ती आहे ही भावना झाली पाहिजे. आणि तशी प्रतिकृती निर्माण करण्यात बऱ्याच प्रमाणात आम्हाला आणि चित्रकाराला आणि शिल्पकाराला यश मिळालं असं आवर्जून सांगू इच्छितो. भविष्यात या परिसरासाठी सार्वजनिक हिताची अनेक कामं करण्याचा आमचा मानस आहे. मधुबापूंच्या सहकार्यानं, ग्रामस्थांच्या सहकार्यानं, जमलेल्या सर्व मंडळींच्या सहकार्यानं हा भविष्यात या परिसरासाठी चांगल्यात चांगलं काम राजकीयदृष्ट्या भारतीय जनता पक्षाच्या मार्फत, माझ्या पक्षाच्या मार्फत आम्ही करण्यासाठी तयार आहोत. आपण सर्वांनी साथ द्यावी अशी कळकळीची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ आपले सगळ्यांचे आवडते माननीय प्रसाद बापू ढेकले साहेब, स्टेजवरील सगळे आमचे मित्र राजेंद्र भोसले, निमगावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सोसायटी आणि सर्व समोर उपस्थित असलेले सर्व आदरणीय बंधू आणि भगिनींनो, आज पप्पांच्या म्हणजे डॉक्टर बळीराम हिरे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण माझ्या हातून झालं हे मी माझं भाग्य समजतो. कारण पाच वर्षापूर्वी आम्हाला कोणी सांगितलं नाही पप्पांचा पुतळा बसवायचा आहे किंवा अन्य काही करायचं आहे. आम्ही आमचा निर्णय घेतला. ग्रामपंचायतच्या माध्यमातून इतकी जी खराब जागा होती, साडेचार पाच लाख रुपये त्याच्यावरती खर्च केला आणि माझी संकल्पना होती की या ठिकाणी पप्पांचा पुतळा बसवायचा आणि मी प्रसाद बापूंना सुद्धा बोललो होतो आणि ते आज साकार झालं. ते काम मला अतिशय आनंद होत आहे. पप्पांच्या बाबतीत बोलायचं झालं, राजकीय मतभेद जरूर असतील विचाराचे, परंतु पप्पा हे पप्पाच होते. अनेक त्यांच्या आठवणींचा जर उजाळा देण्याचं झालं तर अनेक वेळेला माझ्याशी व्यक्तिगत सुद्धा काही देवाणघेवाण करत होते. मला म्हणे, बापू तुला पंचायत समितीचा सभापती करायचं. मी म्हटलं, पप्पा हे सतराकडचे सतरा लोक मला कसं काय सभापती होऊ देतील, तू फक्त हो म्हण. आणि सर्व साम दाम दंड लावून पप्पांनी मला पंचायत समितीचं सभापती केलं. असे अनेक कामं या गावाच्या संदर्भात असतील, या परिसराच्या याच्यात असतील, आणि जे पप्पांनी मंत्री असताना या तालुक्याला दिलं ते आतापर्यंत कोणीच दिलं नाही. मग त्या शैक्षणिक संस्था असेल, फार जळकूची असेल, जळगावची असेल, टोकट्याची असेल, इसवाळची असेल, मारू अण्णासारख्या माणसाला निवड मंडळाचा अध्यक्ष केलं. असे अनेक कामं, भरीव कामं पप्पांच्या हातून झाले. पप्पा हे सर्वसामान्य जनतेचे नेते होते. मागासवर्गीयांवरती त्यांचं अतिशय प्रेम होतं आणि असे पप्पा त्यांचं कार्य, त्यांचा आदर्श कायम डोळ्यासमोर हवा म्हणून या ठिकाणी आम्ही या पुतळ्याचं नियोजन केलं आणि आज त्याचा सगळा कार्यक्रम होत आहे. पप्पांच्या अनेक गोष्टी आहेत. आता मगाशी कोणीतरी सांगितलं, डॉक्टर असताना त्यांना रात माहीत नाही, पहाट माहीत नाही, दुपार माहीत नाही, रात्र पहाट ते तालुक्यामध्ये फिरत होते. आणि त्यावेळेला एका इंजेक्शनची किंमत फक्त तीन रुपये होती. अशा पप्पांनी नाशिक जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर त्यांनी काम केलं. पण मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीपर्यंत ते जाऊन, परंतु काही अडचण आल्यामुळे ते तिथपर्यंत जाऊ शकले नाही. या कार्यक्रमाचा राजकीय राजकीय काही संबंध नाही. बापू भारतीय जनता पक्षात आहे, मी शिवसेना शिंदे गटात आहे, मात्र मित्र पक्ष, मात्र ज्या ज्या वेळेला आमच्या हिरेंवर आता संकट येत ना, आम्ही सगळे एकत्र राहू, एवढी घाई या ठिकाणी होतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.
दोन मिनिटं. आजचा जो कार्यक्रम झाला सर, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
सर्वप्रथम तर मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि अ, अशा एका महान नेत्याचा, ज्यांनी आयुष्यभर सर्व आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम केलं आहे, आज जे पण आम्ही घडलो आहे असे आमचे तीर्थरूप पप्पासाहेब बळीरामजी हिरे यांच्या पुतळ्याचं आज अनावरण झालं. आज आम्ही आज त्यांच्या कार्याचा छोटेखानी म्हणा गौरव झाला. त्यांचं कार्य इतकं महान आहे की शब्दात ते कार्य आपण व्यक्तसुद्धा करू शकत नाही. तरी या अनावरण सोहळ्यास मी लकी आबा गिल, जिल्हा परिषद सदस्य कळवाडी गट, त्या या सोहळ्यास मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पप्पांना शतशत.
भाऊ हिरे आणि यांच्यानंतर ज्यांनी किंवा यांच्याबरोबर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या मातीचं, आमच्या निमगावचं, आमच्या कुळाचं नाव उज्ज्वल केलं आणि खऱ्या अर्थाने समाजसेवेचा जो एक पायंडा रोवला, ते आज आमचे लाडके पप्पाश्री डॉक्टर बळीरामजी हिरे साहेब यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या स्वतःच्या गावात नगरीत इतक्या दिमागदार सोहळ्यात झालं. या सोहळ्यासाठी संपूर्ण तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून सामाजिक कार्यकर्ते, राजकीय शैक्षणिक क्षेत्रातले आलेले लहान गोपाळापासून वरिष्ठ आले. त्यांनी पप्पांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात शुभेच्छा दिल्यात. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी हिरे कुटुंबियांकडे समितीच्या वतीने, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी व कार्यकारी समितीच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि निमगावच्या या कार्याला खास करून ग्रामपंचायतचे मी खूप आभार मानतो, ज्यांनी या पुतळ्यासाठी जागा दिली.
नमस्कार, माझं नाव प्रणव प्रसाद हिरे. आज अ, पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होता. स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे, माझे आजोबा, यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. फार सुंदर कार्यक्रम झाला. पब्लिक जोरजोरात सगळीकडे होती आणि अ, सगळ्यांनी अ, खूप प्रेम दाखवलं. पूर्ण तालुक्यात नाही तर पूर्ण जिल्ह्यात, पूर्ण राज्यात आजोबांच्या वतीने जे प्रेम आहे हे बघून आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतो की आम्ही या घराण्यात आहोत आणि यापुढे बापूंसोबत आणि हा वारसा पुढे घेऊ.